जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये 22 एप्रिल रोजी मोठा दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात 26 पर्यटकांचा मृत्यू झाला होता. या हल्ल्यानंतर संपूर्ण देश हादरला होता. आता अखेर भारताने पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करत पाकड्यांना जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. भारताने पाकिस्तानातील 9 ठिकाणी एअर स्ट्राईक केलाय. या हल्ल्यात भारताने पाकिस्तानातील अनेक दहशतवादी तळांना उद्ध्वस्त करण्यात आले आहे. भारताकडून करण्यात आलेल्या या एअर स्ट्राईकला ऑपरेशन सिंदूर असे नाव देण्यात आले आहे. आता यावर विविध राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. नुकतंच राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी ट्विट करत भारतीय सैन्य दलाचे कौतुक केले आहे. आपल्या छातीवर गोळ्या झेलून भारताच्या सार्वभौमत्वाचे रक्षण करणाऱ्या भारतीय सैन्य दलावर प्रत्येक भारतीयाचा पूर्ण विश्वास आहे. आज तोच विश्वास सार्थ ठरवत भारतीय हवाई दलाने मध्यरात्री 1:30च्या सुमारास अतिरेक्यांच्या 9 ठिकाणांवर यशस्वी एअर स्ट्राईक करून पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतलाय. या कारवाईत पाकिस्तानी नागरिक किंवा पाक लष्कराच्या कोणत्याही ठिकाणाला धक्का न लावता अतिरेक्यांच्या 9 लक्ष्यांवर अचूक आणि नियोजित हल्ला करण्यात आला. भारतीय सैन्याच्या या शौर्यपूर्ण कामगिरीचा संपूर्ण देशाला अभिमान आहे. भारताचे सार्वभौमत्व आणि नागरिकांची सुरक्षा अबाधित राखणाऱ्या तसेच पहलगाम हल्ल्याचा योग्य प्रत्युत्तर देणाऱ्या सर्व भारतीय जवानांचे मनपूर्वक अभिनंदन. जय हिंद, असे शरद पवारांनी म्हटले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी या एअर स्ट्राईकसाठी भारतीय सेनेचे कौतुक केले आहे. भारतीय सैन्याला सलाम आणि शाबास मोदीजी, जय हिंद, असे प्रफुल्ल पटेल यांनी म्हटले आहे. तर संजय राऊत यांनी यावर 2 शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. जय हिंद असे संजय राऊतांनी म्हटले आहे. त्यासोबतच राहुल गांधी यांनीही ट्विट करत याबद्दल प्रतिक्रिया दिली आहे. मला आपल्या सैन्य दलाचा अभिमान आहे, जय हिंद, असे राहुल गांधींनी म्हटले आहे. भारताने दहशतवादाविरुद्ध कणखर भूमिका घेत पहलगाममधील हल्ल्याला चोख प्रत्युत्तर म्हणून आज पहाटे ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तान व पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर हल्ले करून नष्ट केल्याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भारतीय सैन्य दलांचे आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी झालेल्या सैनिकांचे अभिनंदन केले आहे. भारतीय सैनिकांच्या क्षमतेवर देशाला पूर्ण विश्वास असून संपूर्ण देश एकजुटीने त्यांच्या मागे उभा आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या कारवाईचे समर्थन व कौतुक केले आहे.